खैरवे भडगाव येथील पोलीस पाटीलला पदावरून हटवलंच पाहिजे.
आदिवासी संघटनांचे शहादा खैरवे भडगाव येथील पोलीस पाटीलवर कारवाईसाठी ठिय्या आंदोलन. उपविभागीय अधिकारी शहादा यांना निवेदन, कारवाईसाठी एक दिवसाची मुदतीचे आश्वासन. खैरवे भडगाव येथील आदिवासी पुरुष व महिला ग्रामस्थांना वाईट वाईट शिवीगाळ करून बेदम मारहाण करणाऱ्या, अन्याय अत्याचार करणाऱ्या, सार्वजनिक ठिकाणी अपमानित करणाऱ्या, गावाची शांतता, कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्या वादग्रस्त पोलीस पाटील श्री धनाराज उत्तम पानपाटील यांना चौकशी अहवालाच्या आधारे तात्काळ पदावरून हटवा व त्यांच्या जागी सन्माननीय व विश्वसनीय अन्य व्यक्तीची पोलीस पाटीलपदी नेमणूक करा, या मागणीसाठी दिनांक 24 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर आदिवासी संघटनांकडून ठिय्या आंदोलन करण्यात आले. उपविभागीय अधिकारी शहादा यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. उपविभागीय अधिकारी शहादा यांनी एक दिवसाची मुदत मागत उद्या लेखी स्वरूपात कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. प्रांत अधिकारी यांनी आम्हाला 8 दिवसांत कारवाई करतो म्हणून खोटे बोलले. चौकशी अहवाल येऊन 15 दिवस झाले तरी कारवाई करण्यास टाळाटाळ करीत आहेत. IAS अधिकारी आदिवासींना न्याय देणार तर कोण न्याय देणार? कोणताच अधिकारी आदिवासी लोकांना न्याय देत नाहीत. आप झूठ मत बोलो म्हणत बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी प्रांत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. आमच्या एकाही निवेदनाची दखल तुम्ही घेतली नाही, असे म्हणत भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे यांनी अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे, बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, आदिवासी क्रांतीदलचे उपाध्यक्ष रमेश भील, सुनील भील, भुर्या भील, छाया भील, दीपक भील, सुभाष भील, संजय भील, रणजित भील, दीपक भील, राहुल भील आदी असंख्य महिला व पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.